कर्जत तालुक्यातील अवसरे येथील लघुपाटबंधारे प्रकल्प क्षेत्रात भरपूर पाऊस झाल्याने धरण ओव्हरफ्लो झाले आहे. धरण ओव्हरफ्लो झाल्याने पाण्याची बी चिंता मिटली असून या धरणाच्या पाण्यावर उन्हाळ्यात भाताची शेती केली जाते. नेरळ कळंब रस्त्यावर अवसरे येथे लघु पाटबंधारे प्रकल्प असून हे धरण त्या भागातील 15 एकर जमिनीवर पाण्याचा साठा होतो. धरणाच्या पाण्याचा फायदा दहिवली आणि मानिवली ग्रामपंचायतमधील शेतकऱ्यांना दुबार शेतीसाठी पाणी मिळते. मात्र मागील काही वर्षात या सिंचन क्षेत्रातून गॅस पाईपलाईन गेल्यानंतर दुबार शेतीचे प्रमाण कमी झाले आहे. मात्र या भागातील प्रगतशील शेतकरी आज देखील भाताचे पीक दुबार शेतीमधून विक्रमी पीक घेत असतात. त्यामुळे आमच्या भागातील शेतकरी वर्गासाठी अवसरे धरण पूर्ण क्षमतेने भरलेले असावे अशी अपेक्षा केली जात होती. यावर्षी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात धरण भरलं असल्यानं शेतकरी खुश असल्याची माहिती स्थानिक शेतकरी दिनेश कालेकर यांनी दिली आहे. कर्जत लाईव्हसाठी सतीश पाटील, कळंब.